आचारहीनम न पुनंती वेदाः. जे आचारहीन आहेत, जे कोणतंही आचरण करत नाहीत, त्यांना वेद कधीही शुद्ध करत नाहीत. त्यामुळे जे वेदाध्ययन करणारे आहेत आणि जे पौरोहित्य करणारे आहेत आणि यजमान सुद्धा, या सर्वांनी या साऱ्याचं भान आपल्या घरी कर्मकांड करताना चालू असताना ठेवलं पाहिजे, कारण त्याच्यावरच या साऱ्या मंत्रांचं, या साऱ्या कृत्यांचं फळ अवलंबून आहे. त्यामुळे आचारशुचिता आणि मनाची एकाग्रता प्रत्येक ठिकाणी महत्त्वाची आहे. या श्लोकामध्ये जो एक उल्लेख चतुर्थ चरणात आलेला आहे की यथेंद्र शत्रुः स्वरतोपराधात, हे उदाहरण जे पाणिनीनं दिलं त्याबद्दल शतपथ ब्राह्मणामध्ये एक आख्यायिका आढळते. ती आख्यायिका आता मी इथे सांगणार आहे. ती आख्यायिका अशी आहे की त्वष्टा नावाचा एक असुर होता आणि तो उघडपणे असं दाखवायचा की मी देवांच्या बाजूनी आहे, पण पाठीमागून मात्र तो असुरांची बाजू घ्यायचा. त्याला एक मुलगा होता, त्याचं नाव होतं विश्वरूप. त्याला तीन मस्तकं होती, तीन मुख होती. त्यातल्या एका मुखाने तो सोमपान करायचा. आता सोम म्हणजे काय हे आपण नंतर बघणारच आहोत. दुसऱ्या मुखाने तो सुरापान करायचा आणि तिसऱ्या मुखाने तो अन्नप्राशन करायचा. मग इंद्राला जेव्हा समजलं की हा त्वष्टा देवांच्या विरोधामध्ये आहे, तेव्हा इंद्राने या विश्वरूपाची तीन मस्तकं उडवून टाकली. तेव्हा त्वष्टा चिडला, कुविन्मे पुत्रम अवधीत, म्हणजे माझ्या मुलाचा का तू वध केलास? तेव्हा त्वष्ट्याने इंद्राच्या नाशासाठी एक यज्ञ करायचं ठरवलं आणि त्वष्ट्याने तो सोमयाग सुरू केला. आता प्राचीन काळी असे उल्लेख आढळतात की सोमयागामध्ये इंद्राला सोमाची आहुती ही पहिल्यांदा दिली जाते, कारण इंद्राचं सोमरस हे लाडकं पेय आहे. पण त्वष्ट्याचा इंद्रावर राग होता, त्यामुळे अर्थातच या सोमयागामध्ये त्याने इंद्राला आहुती दिली नाही. तेव्हा इंद्र आणखी खवळला की मला तू सोमयागात बोलवलं नाहीस. तेव्हा तो इंद्र त्या यज्ञमंडपामध्ये आला आणि द्रोण कलश नावाचं जे एक पात्र आहे, जे बोटीच्या आकाराचं पात्र असतं, ज्याच्यामध्ये सोमरस साठवला जातो, आहुती देऊन उरलेला जो काही थोडासा सोमरस होता तो इंद्राने प्राशन केला. इंद्राने हा सोमरस प्राशन केला हे बघून त्वष्टा पुन्हा खवळला की मी न बोलावताच हा इंद्र आला कसा.
तेव्हा त्वष्ट्याने केलं काय, तर इंद्राने पेऊन उरलेला जो काही किंचितसा सोमरस होता तो त्यांनी उचलला आणि त्याची आहुती दिली. आहुती देताना त्यांनी एक मंत्र उच्चारला, इंद्रशत्रुर्वर्धस्व. म्हणजे इंद्रशत्रू याचा अर्थ इथे आहे इंद्राला ठार करणारा तू वृद्धिंगत हो, या अर्थाने खरं तर त्याने हा मंत्र उच्चारला होता. पण त्वष्टा हा अत्यंत खवळलेला होता, संतापलेला होता आणि संतापामुळे त्याचा विवेक नाहीसा झाला होता आणि त्या भरामध्ये त्याने मंत्राचा उच्चार चुकला. म्हणजे इथे इंद्रशत्रू हा जो समास आहे खरं तर त्याला उत्तर पदावर उदात्त अभिप्रेत होता, ज्यामुळे त्याचा अर्थ झाला असता इंद्रस्य शत्रुः शातयिता, म्हणजे इंद्राला ठार करणारा. पण क्रोधाच्या आवेशामध्ये उत्तर पदावर उदात्त न येता तो आला पूर्व पदावर आणि पूर्व पदावर उदात्त आल्यामुळे अर्थातच समास बदलला आणि समास असा झाला इंद्र हा शत्रुः शातयिता यस्य सहा, म्हणजेच इंद्र ज्याला ठार मारणारा आहे असा तो. त्यामुळे ही आहुती दिल्यानंतर त्या यज्ञज्वाळेमधून जो मुलगा उत्पन्न झाला ज्याचं नाव होतं वृत्र, त्या वृत्रासुराला पुढे इंद्राने ठार केलं. त्यामुळेच मिथ्या प्रयुक्तः हेच उदाहरण इथे द्यावं लागेल, देता येईल की क्रोधाच्या आवेशामध्ये स्वर चुकीचा म्हटला गेला, कारण समासामध्ये उत्तरपदावर स्वर असेल तर वेगळा समास होतो, पूर्वपदावर स्वर असेल तर वेगळा समास होतो. इथे स्वर म्हणजे अर्थातच उदात्त स्वर अभिप्रेत आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पदावर पूर्व आणि उत्तर पदावर उदात्त कुठे येतो त्याच्यावर समास वेगळा होतो आणि समास वेगळा झाला की शब्दाचा अर्थ बदलतो. तसा इथे शब्दाचा अर्थ बदलला आणि यज्ञामधून निर्माण झालेल्या वृत्रासुराला इंद्राने ठार केलं, अशी ही शतपथ ब्राह्मणातली आख्यायिका आहे, ज्याचा निर्देश पाणिनीने आपल्या शिक्षा ग्रंथात केलेला आहे. म्हणूनच वेदमंत्रांचे जे उच्चार करायचे आहेत ते उच्चार करताना अत्यंत कटाक्षाने, अत्यंत बिनचूकपणे ते उच्चार झाले पाहिजेत, त्यात कोणताही दोष होता कामा नये. ही धारणा प्राचीन ग्रंथांमध्ये आपल्याला दिसते. आणि तसं जर झालं नाही तर असं म्हणतात की वाणीरूपी वज्र असणारा तो मंत्र त्या यजमानाचा नाश करतो. आणि म्हणूनच या वेदमंत्रांच्या उच्चाराबाबत अत्यंत दक्षता बाळगणं हे फार गरजेचं आहे.